नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण कुठं निघालोय बाळा? आम्ही निघालोय गोव्याला निघालोय. आमचं कुलदैवत आहे तिथं आज यात्रा आहे, मोठी यात्रा भरते. चला दाखवतो. हो, तुम्हाला दाखवतो आजचा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडं आपली सर्व तयारी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. सर्व अंथरूण बिथरून घेतलेलं आहे वगैरे, हे बघा सर्व घेतलेलं आहे. आणि जास्त करून आता घरातली सगळं सर्व फॅमिली आहे, चिल्लर पार्टी. <laughs> कसली चिल्लर पार्टी आहे. हो चला चला तर, हा घेतला घेतला चला. गाडीचं पूजन करो करा लागलो मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त. चला श्री गुरुदेव दत्त. ये चला यश, अजून बिस्किट वडा आणलेला आहे बघा. हा चला श्री गुरुदेव दत्त. दिदे दिदे म्हणा की, बोला की, बोल.
आम्ही निघालो सगळी मंडळी देवाला.
देवाला. आता आम्ही निगव्यातून बाहेर पडलेलो आहे.
आता आम्ही निघालो बाहेर पडलेलो आहे.
चला
चला.
अर्ध्या तासात आपण पोचलो गारगोटी येथे. गारगोटीतून पुढे निघालो. पुढे गाडी घेतली आपण कडगाव मार्गे, कारण तिकडे रस्ता चांगला होता. आपण पोचलो आहोत कडगाव येथे. कडगावात शुक्रवारचा बाजार होता, त्यामुळे गर्दी भरपूर होती.
चला, जिलेबी खाणार काय कोण? कोणाला जिलेबी पाहिजे आहे काय? हा जिलेबी कोण खाणार आहे काय? हा हा मग हे करा तुम्ही चांगलं.
कडगावातून पुढे निघालो गवशी जंगलातून. मग गवशी जंगलाजवळ यांची गाडी बंद पडलेली होती, तसेच आपण पुढे निघालो.
हा
हा गवशी मार्गे आंबोली मार्गे गोवा रस्ता आहे. तसा रस्ता चांगलाच होता, एक साईडच रस्ता होता.
जंगलातून आपण गाडी घेऊन पुढे गेलो.
आता साठ वर आले बघ, साठ किलोमीटर. आता बघ बरोबर तीस तीस किलोमीटर आहे बघ. हे आता आंबोली आली बघ, येणार बा आता आंबोली. आंबोली येणार बा, आंबोली आता आंबोली. काय आंबोलीत ना आता कमीत कमी तीस किलोमीटर. हा दिसते का काय? हा
काय दिसत नाही. आपण खायला आलो काय?
मग खायना आलं, खायनं खायनं कुठनं?
हा चालू झाला मित्रांनो आंबोली घाट. खूप जास्त वळणे आहेत मित्रांनो आणि समोर सुंदर असे दृश्य तुम्ही पाहू शकताय, खतरनाक असे दृश्य. मित्रांनो, इथून पुढचे दृश्य तुमचे डोळ्याचे पारणे पेटेल असं आहे, खूपच सुंदर. आम्हाला आंबोली घाटात पोचायला सायंकाळचे चार वाजले होते, त्यामुळे समोर सूर्य खतरनाक असा दिसत होता. मित्रांनो, निसर्गाने आपल्याला डोंगरदऱ्या, घाट, धबधबे अशा अनेक देणग्या दिलेल्या आहेत. त्यापैकी एक देणगी म्हणजे आंबोली घाट. खरंच मित्रांनो, डोळ्याचे पारणे पेटणारं असं दृश्य. आंबोली घाट हा दक्षिण कोकणातील पश्चिम घाटाचा एक भाग आहे. तो अनेक गोष्टींनी प्रसिद्ध असला तरी त्याच्या प्रसिद्धीसाठी असलेला एक भाग म्हणजे आंबोली धबधबा.
आला आला धबधबा आला.
धबधबा आलाय त्या कोपऱ्या आहे.
अरे इथे रे. काय करणार बघणार रे? मग चला पुढे बघू लगेच.
हे काय आलं म्हणजे?
थांबल्यावर आणि येतो. हे धबधबा इकडे आहे, सी सी टी व्ही लावलाय बघ त्यांनी.
जरासं जाऊया बघायला. लय ला- लय उशीर लावायचं नाही काय रे?
पाण्याचा आवाज यायला.
दोन मिनिटात या बघून, लय वेळ लागणार.
हे बघ धबधबा, हे बघ माकडे. ए गाडी आहे तिकडे, इकडे तिकडे गाडी आहे. ते माकडे येतात बघ अंगाव. ते बघ हातात काय घेतलंच की नाही ते घेणार बघ. ते बघ खाते कसं बघ. हे आहे मित्रांनो आंबोली धबधबा. आता आपण आलोय आंबोली येथे आणि हा पाहू शकताय आंबोली धबधबा. ए वर कशाला ये, काय गरज आहे? पाहू शकताय पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, थोडं थोडं आहे. ए पाणी पाणी ते बघ. ए, ए इकडे ए, वर कुठं, वर नको. थोडं थोडं पाणी आहे बघा, जास्त नाही. पावसाळ्यात भरपूर पाणी असते इथं, इथपर्यंत पाणी येतंय,
माणसं याच्या खाली उभा राहतात.
इत इथपर्यंत पाणी येतंय, वरती जायला इथंच नाही जास्त करून. सुंदर असं खतरनाक खतरनाक म्हणजे खतरनाक.
हीच तर आमचं काय काम होणार नाही.
हम्म हम्म. मोबाईल धर, मोबाईल धर की
मला हे खाय चहा घ्यायचा आहे.
मला नाही नादच खुळा.
आंबोली हे ठिकाण कोल्हापूरपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे
सुपर.
आणि इथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. त्यामुळे धबधबा बघण्यासाठी कर्नाटक, गोवा, महाराष्ट्रातील पर्यटक मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. तसेच हा धबधबा सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेला आहे. आंबोली येथे नाश्ता केला, घरातील चपात्या आणलेल्या त्या खाल्ल्या आणि पुढील प्रवासासाठी आम्ही निघालो.
दादा आत बसता बसता मला जरा.
ते लावलंय सगळ्या मागचं.
आणि जरा, आणि जरा, आणि जरासं, आणि वरच्या कडला दाबा.
लॉक घातलंय का बघा मागचं?
हा, आणि जरासं लगत बाहेर, बाहेर जरा, बाहेर बाहेर बाहेर. हा, आणि जरासं बस. हा, ओके.
तो रुमाल कोणाचा?
माझा रुमाल.
होय.
पुढील व्हिडिओ दुसऱ्या भागामध्ये तुम्ही पाहू शकता.